जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहर व तालुक्यात अश्लील चाळ्यांना आलाय ऊत. नवीन नगर रोडवरील अश्लील चाळे करणारा तो दुकानदार कोण? चर्चांना उधाण. संगमनेर शहर व तालुक्यात अनेक अश्लील प्रकार उघडकीस येत आहे. सुसंस्कृत संगमनेरकरांसाठी ही निंदनीय बाब आहे. संगमनेर शहरातील नवीन नगर रोडवरील एक दुकानदार दुकानात अश्लील चाळे करत असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहे. नवीन नगर रोडवरील अश्लील चाळे करणारा तो दुकानदार नेमकी कोण? लवकरच त्याचा पर्दाफाश प्रजासत्ताक न्यूज करणार. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.